मागच्या सहा दिवसांपासून BHANDARA मध्ये वादळी वारा आणि गारपिटीसह अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. प्रचंड वेगानं वाहणाऱ्या वादळामुळे हातातोंडाशी आलेलं शेतकऱ्यांचं उन्हाळी भात पीक जमीनदोस्त झालंय. वादळी वारा आणि गारपिटीमुळे भात पिकाची लोंबी गळाली आहेत आणि शेतशिवारामध्ये पाणीही साचलंय. त्यामुळे भात पिकाचं उत्पादन घटणार आहे आणि ह्यासोबतच बागायती शेतकऱ्यांना सुद्धा अवकाळीचा फटका बसलाय. शेतकरी आर्थिक अडचणीत अडकलाय आणि महसूल विभागानं प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतबांधावरती जाऊन तातडीनं नुकसानीचे पंचनामे करावे आणि राज्य सरकारनं त्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
काल आलेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे संपूर्ण धानाची शेती ही जमीनदोस्त झाली. शेतकऱ्याच्या हातीतोंडी आलेला घास संपूर्ण अवकाळी पावसाने हिसकावून टाकला. आधीच शेतकरी कर्जबाजारी झाला आहे आणि त्यात हे अवकाळी पावसाचं प्रकोप. तरी शासनाला अशी विनंती आहे की शेतीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. त्यात सरकारनं शेतकऱ्याला कर्जमाफीचे आश्वासन दिले होते आणि वरून आता हे अवकाळी पावसाचे प्रकोप, यात शेतकरी अजून कर्जबाजारी झाला आहे. तरी तात्काळ नुकसान भरपाईचे पंचनामे करून लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत देण्यात यावी अशी आम्हा शेतकऱ्यांची शासनाला विनंती आहे.